Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर मित्रांनो, तुमचे पुन्हा स्वागत करतो मी माझ्या यूट्यूब चॅनलला. मित्रांनो, तुमच्याकडे एक भरती निघालेली आहे, बघूया. त्या भरतीकडे एम पी एस सी मार्फत भरती निघालेली आहे. पशुवर्धन विकासामध्ये अधिकारी पदासाठी दोन दोन हजार सातशे पंच्याण्णव जागांसाठी बंपर भरती निघालेली आहे. या भरतीसाठी काय काय पात्रता वयाची जी लिंक आहे त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. त्या अगोदर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की आम्ही तुमच्याकडे नवीन व्हिडिओ तसेच नवीन जाहिराती माहिती टाकत राहतो. तर मित्रांनो, भरतीकडे वळूया. तर पद क्रमांक एक आहे पशुवर्धन विकास अधिकारी, महाराष्ट्र पशुवर्धन गटामध्ये जागा निघाली आहे. दोन हजार सातशे पंच्याण्णव जागांसाठी भरती आहे. शैक्षणिक पात्रता आहे तुम्हाला पशुवैद्यकीय विज्ञान किंवा पशुवैद्यकीय विज्ञान आणि पशुवर्धनमध्ये पदवी पाहिजे. तसेच वयाची अट राहील तुम्हाला अठरा ते अडतीस वयाची अट आहे. तसेच अनाथ अनाथासाठी व पाच वर्षाचा सूट आहे. तसेच परीक्षा शुल्क राहील तुम्हाला तीनशे चौऱ्याण्णव रुपये. तसेच मागासवर्गीयासाठी व अनाथ दिव्यांगासाठी दोनशे चौऱ्याण्णव रुपये फी आहे. मा नोकरीचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकाण आहे. अर्ज पद्धती ऑनलाईन प्रकार आहे. अर्जाची सुरुवात एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून स्टार्टिंग झालेली स्टार्टिंग झालेली आहे. तर अर्ज करण्याची शेवट तारीख एकोणीस मे दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे. तर मित्रांनो, त्याचं जी आर आहे तुम्हाला पी डी एफमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. व याचे जे पेमेंट स्टार्टिंग राहणार तुम्हाला सत्तावन्न हजार ते एक लाखापर्यंत पेमेंट मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओ नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.